मराठी हिंदी भाषेचा वाद आता महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत पोहोचला. इथे तुळशी अर्चन पूजा हिंदी भाषेत होत असल्याचा आरोप एका भाविकाने केला. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. विशेष म्हणजे तीस ते पस्तीस कुटुंब हे मराठी असताना केवळ एका कुटुंबासाठी हिंदीत पूजा घातल्याचा दावा केला जातो. याबाबत राहुल सातपुते नावाच्या एका भाविकानं ट्विट केलं होतं. मात्र तुळशी अर्चन पूजा ही मराठीतूनच होते आणि जे मंत्र श्लोक आहेत ते हिंदूतून होत असल्याचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थानकडून सांगण्यात आलं. इतकंच नाही तर इथे पूजेसाठी येणारे भाविक मराठीचाच वापर होत असल्याचं आवर्जून सांगतात. दरम्यान हिंदीतून पूजा करून घेणाऱ्या पुजाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी केली.
ते तुळशी पूजा ही फक्त मराठीमधूनच सांगितलेली आहे, हिंदीमध्ये याचा उच्चार झालेला नाही आणि संस्कृतमध्ये श्लोक पठण झालेला आहे.
ते गुरुजींनी आम्हाला पूर्ण पूजा ही मराठी आणि जे श्लोक आहे संस्कृत भाषेत सांगितली आणि बाकी सर्व काही जी पूजेच पूजेचा विधी आहे तो सर्व पूर्णपणे मराठीत समजून सांगितला आणि कुठल्याही प्रकारे हिंदी भाषेचं कुठे असं त्यांनी हिंदी भाषेत सांगितली किंवा सक्ती केली असं कुठल्याही प्रकारे असा अनुभव आम्हाला आला नाही.
ते तुळशी पूजा ही फक्त मराठीमधूनच सांगितलेलं नाही आणि संस्कृतमध्ये श्लोक पठण झालेला आहे.
ते गुरुजींनी आम्हाला पूर्ण पूजा ही मराठी आणि जे श्लोक आहे संस्कृत भाषेत सांगितली आणि बाकी सर्व काही जी पूजेच पूजेचा.
मग ह्या पुजारीच्या पाठीमागचा नक्की बोलवता धनी कोण आहे? कारण आत्तापर्यंत सर्व पूजा मराठीतूनच होत असताना त्या ठिकाणी हिंदीचा घाट कशासाठी घातला गेला? त्यामुळं आज मी या ठिकाणी मंदिर समितीकडे अशी मागणी करतोय की ताबडतोब त्या पुजाऱ्यावर कारवाई करून त्या पुजाऱ्याला त्या ठिकाणी बाजूला करा आणि त्याचबरोबर या पुढचे सगळे नित्योपचार, सगळ्या पूजा या मराठीतूनच झाल्या पाहिजेत. संबंधित पुजाऱ्यावर मंदिर समितीने कारवाई नाही केली आणि या पुढचे सर्व नित्योपचार मराठीतूनच नाही झाले तर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्या आंदोलनाचे जे काही परिणाम होतील त्याला सर्वस्वी मंदिर समिती आणि त्यांचे सर्व अधिकारी, मंदिर समिती जबाबदार राहील.